नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
वधूवर मेळावा उत्साहात संपन्न झाला. स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समितीच्या वतीने इचलकरंजी येथील वेद भवन येथे वधूवर मेळावा संपन्न झाला. पंजाबराव पवार, स्वराज्य ग्राहक संघटनेचे अध्यक्ष दत्तात्रय मांजरे तारदाळकर, मनोहर माने, दत्तात्रय गोडबोले, अनंत कुलकर्णी, विकास गायकवाड अशा अनेक मान्यवरांच्या शुभ हस्ते फोटोचे पूजन करून श्रीफळ वाढवून कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळी नव्वद वधूवरांचे लग्न जमल्याचे आयोजकांनी सांगितले आहे. या कार्यक्रमास महाराष्ट्र राज्य, गोवा, कर्नाटक येथून चारशे ते पाचशे नागरिकांनी उपस्थिती लावली होती. सदरचा हा मेळावा अगदी आनंदी वातावरणात उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन बेलेकर, नीता पाटील यांनी केले.